नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंक गणिताची पूर्ण तयारी, प्रकरण दहावे, परिमिती व क्षेत्रफळ, बहुभुजाकृतीची परिमिती, चौरस, आयत व त्रिकोणाचे क्षेत्रफळ. स्वाध्याय दहा पॉईंट एक. प्रश्न पहिला, एका हॉलची लांबी रुंदी बारा मीटर गुणिला दहा मीटर आहे. हॉलला लादी तक्तपोशी बसवण्यासाठी दहा सेंटीमीटर गुणिला आठ सेंटीमीटर आकाराच्या किती लाद्या लागतील? हॉलची लांबी रुंदी आहे बारा गुणिला दहा, लादीची लांबी रुंदी आहे दहा गुणिला आठ. हे मीटरमध्ये आहे म्हणून याचे सेंटीमीटर केले. आता याला भागायचं, हा शून्य गेला, हा शून्य गेला, आठ एक आठ, आठ एक आठ, आठ पंचे चाळीस, पंधरा गुणिला हजार म्हणजे पंधरा हजार. पर्याय क्रमांक डी, पंधरा हजार लाद्या लागतील. प्रश्न दुसरा, पंधरा मीटर लांबीच्या एका खोलीतील फरसबंदीसाठी पंधरा सेंटीमीटर गुणिला बारा सेंटीमीटर आकाराच्या सात हजार पाचशे टाईल्स लागतात, तर खोलीची रुंदी किती आहे? खोलीची लांबी पंधरा मीटर म्हणजे पंधराशे सेंटीमीटर. रुंदी काढायची आहे आणि टाईल्सची लांबी रुंदी आहे पंधरा गुणिला बारा बरोबर टाईल्स लागले आहे सात हजार पाचशे. आता इथे पंधराने भागलं तर इथे शंभर येतात. आता हे शंभर इकडे भागीला जातील आणि पंधरा इकडे गुणीला येतील, म्हणजे एक्स बरोबर सात हजार पाचशे. हे शंभर वर आहे तर खाली आले, हे खाली आहे तर वर गेले, हे दोन शून्य इथे गेले. पंच्याहत्तर गुणीला बारा म्हणजे नऊशे सेंटीमीटर म्हणजेच नऊ मीटर.
पर्याय क्रमांक ए, खोलीची रुंदी नऊ मीटर आहे. प्रश्न तिसरा, एका हॉलच्या लांबी आणि रुंदीत तेवीस मीटरची तफावत आहे, म्हणजे फरक आहे. लांबी रुंदीपेक्षा मोठी आहे. जर हॉलच्या फरसबंदीची परिमिती दोनशे साठ मीटर आहे तर हॉलच्या फरसबंदीचे क्षेत्रफळ चौरस मीटरमध्ये आहे. परिमितीचे सूत्र आहे रुंदी अधिक लांबी आणि याला गुणिला दोन, म्हणजे रुंदी एक्स मानू आणि लांबी एक्स अधिक तेवीस बरोबर दोनशे सहा. मग इथे हे दोन इकडे भागीला आले आणि हे दोन एक्स अधिक तेवीस बरोबर दोननी याला भागलं तर एकशे तीन. दोन एक्स बरोबर एकशे तीनमधून तेवीस गेले ऐंशी, म्हणून एक्स बरोबर चाळीस, म्हणजे रुंदी चाळीस आहे आणि लांबी चाळीस अधिक तेवीस म्हणजे त्रेसष्ट. आता क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिला रुंदी, त्रेसष्ट गुणिला चाळीस बरोबर दोन हजार पाचशे वीस चौरस मीटर, म्हणजे पर्याय क्रमांक सी दोन हजार पाचशे वीस चौरस मीटर. प्रश्न चौथा, एका समकोण काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजूंची लांबी पाच सेंटीमीटर आणि बारा सेंटीमीटर असल्यास त्रिकोणाची परिमिती असेल तीस सेंटीमीटर, सत्तावीस सेंटीमीटर, तेरा सेंटीमीटर आणि सतरा सेंटीमीटर. काटकोन त्रिकोण म्हणजे एक बाजू जर पाच असेल आणि एक बारा असेल तर तिसरी बाजू तेरा असते, म्हणजे पाचचा वर्ग अधिक बाराचा वर्ग बरोबर तेराचा वर्ग अशी काढतात ती. आणि परिमिती विचारली आहे तर तिन्हीची बेरीज पाच अधिक बारा अधिक तेरा, बारा पाच सतरा आणि तेरा तीस, त्रिकोणाची परिमिती तीस सेंटीमीटर असेल. पर्याय क्रमांक ए. प्रश्न पाचवा. एका हॉलची मापे चोवीस मीटर गुणिला वीस मीटर अशी आहेत. शून्य पॉईंट चार मीटर गुणिला शून्य पॉईंट तीन मीटर मापाच्या फरशा जमिनीवर बसवण्यासाठी त्यांची संख्या किती असेल? चोवीस गुणिला वीस ही हॉलची लांबी रुंदी आहे आणि शून्य पॉईंट चार गुणिला शून्य पॉईंट तीन ही फरशीची लांबी रुंदी. आता पॉईंट काढण्यासाठी एक दोन याला दोन शून्य दिले. आता पॉईंट नाही आहे. चार एक चार, चार सक चोवीस, तीन एक तीन, तीन दुने सहा, दोन हजार गुणिला दोन म्हणजे चार हजार फरशा लागतील. पर्याय क्रमांक बी, चार हजार फरशा लागतील. प्रश्न सहावा. अलीने शंभर सेंटीमीटर लांबीच्या तारेचा एक काटकोन चौकोन बनवला. या काटकोन चौकोनाचे कमाल क्षेत्रफळ किती असू शकेल? कमाल म्हणजे जास्तीत जास्त. शंभर, एकशे साठ, चारशे आणि सहाशे पंचवीस. पूर्ण लांबी शंभर आहे म्हणून मग याचे चार बाजू कशा असू शकतात? तीस वीस, चाळीस दहा किंवा पंचवीस पंचवीस. मग या दोनचाच गुणाकार फक्त सहाशे पंचवीस येतो. याचा सहाशे येतो आणि याचा चारशे येतो. म्हणजे सगळ्यात मोठं उत्तर चा सहाशे पंचवीसच आहे. म्हणून पर्याय क्रमांक डी सहाशे पंचवीस चौरस सेंटीमीटर मोठ्यात मोठं उत्तर. प्रश्न सातवा. बारा मीटर गुणिला दहा मीटर च्या सभागृहाला मढवण्यासाठी दहा सेंटीमीटर गुणिला आठ सेंटीमीटरच्या किती आयताकार फरशा लागतील?
बारा मीटर गुणिला दहा मीटर आणि भागीला दहा गुणिला आठ याचे सेंटीमीटर केले. आता याचा भागाकार, हा शून्य हे शून्य, चार एक चार, नाही सॉरी आठ एक आठ, आठ एक आठ आणि आठा पंचेचाळीस, पंधरा गुणिला हजार म्हणजे पंधरा हजार. म्हणजे पर्याय क्रमांक बी पंधरा हजार फरशा लागतील. प्रश्न आठवा, चौसष्ट मीटर गुणिला छत्तीस मीटर मापाच्या आयताकृती शेताचे क्षेत्रफळ जर एका चौरसाकृती शेताइतके असेल तर त्या चौरसाकृती शेताची बाजू मीटरमध्ये आहे. चौसष्ट गुणिला छत्तीस याचे पहिले आपण क्षेत्रफळ काढू. हे ते दोन हजार तीनशे चार चौरस मीटर. चौरसाकृती शेत आहे म्हणजे याची लांबी रुंदी सारखी आहे, म्हणजेच हा अठ्ठेचाळीसचा वर्ग आहे, म्हणून शेताची एक बाजू अठ्ठेचाळीस मीटर येईल. पर्याय क्रमांक बी, चौरसाकृती शेताची बाजू अठ्ठेचाळीस मीटर आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good bye.